शिवसेना पक्षाच्या माध्यमातून कल्याणमध्ये नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण विकास कामे सुरू करण्यात आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्याने आणि जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांच्या विशेष प्रयत्नातून 40 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. या निधीतून रामबाग लेन नंबर 0मध्ये काँक्रिटीकरण रस्ता तयार करण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. रामबाग लेन 0 परिसरात अनेक वर्षांपासून रस्त्यांची दुरावस्था झालेली होती. यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी शिवसेना स्थानिक पातळीवर सातत्याने पाठपुरावा अरविंद मोरे यांनी केला. या विकास कामाचा भूमिपूजन सोहळा पार पडला. या प्रसंगी जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, माजी नगरसेविका अस्मिता मोरे, उपजिल्हाप्रमुख युवासेना अभिषेक मोरे, महेश भामोडे, भाऊ व्यवहारे, अजय लिंगसे, विष्णू लोहकरे, विवेक नखाते, महेश शिंदे, भीम जाधव, प्रमोद घुगे, संतोष बोंबले, आकाश उन्हाळे, तेजस तिवणे, प्रसाद जुनदे, सुनीता बोंबले, वर्षा गायकवाड, सुनंदा व्यवहारे, यादव वहिनी, दिनेश टागोरे, रमेश चव्हाण, संतोष गोले, हेमंत मांडे, भारत महाडिक तसेच समस्त पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
0 नंबर रामबाग लेन नंबर 1, धोंडीराम चौक ते कब्रस्तानपासून नाल्यापर्यंत, रामबाग 2 नंबर गल्ली आणि रामबागच्या विकास कामासाठी 7 करोड रुपये आमचे मुख्य नेते, शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्या जोशीबागच्या विकासासाठी या ठिकाणी दिलेले आहेत. आपल्याला माहिती असेल की मागचे 10 वर्ष या जोशीबागेमध्ये, रामबागामध्ये कुठल्याही प्रकारचे विकास कामे झाली नाहीत. पण एकनाथ शिंदे साहेबांनी मला जिल्हा प्रमुख पद दिल्यानंतर जिल्हा प्रमुख म्हणून मला या ठिकाणी 16 कोटी रुपयाचा निधी रामबाग जोशीबागच्या विकासासाठी दिलेला आहे. त्याचा 7 कोटी रुपये फक्त रामबाग परिसराच्या विकासासाठी आपण या ठिकाणी दिलेले आहेत. संपूर्ण कॉन्क्रीटकरण, सिमेंट कॉन्क्रीटकरण या ब्रिजपासून तर धोंडीराम चौक, रामबाग लेन नंबर 1, रामबाग लेन नंबर 2, त्याचबरोबर इथून तर कब्रस्तानच्या पासून आपल्या रोपच्या घरापर्यंत असा सिमेंट कॉन्क्रीट संपूर्ण रस्ते या ठिकाणी येत्या 1-2 महिन्यातच चालू होणार आहेत. त्यामुळे संपूर्ण रामबागचा सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास, अशा पद्धतीने आम्ही हे विकास कामं या ठिकाणी हाती घेतलेले आहेत. लवकरच सुप्रीम कोर्टाने निवडणुका घोषित केलेल्या आहेत आणि निवडणुकीच्या कार्यक्रमाचा शुभारंभच आज रामबाग लेन नंबर 0च्या या उद्घाटनाने आम्ही या ठिकाणी करत आहोत. संपूर्ण ताकदीने हा जो पॅनल आहे, 9 नंबर पॅनल, 14 नंबर पॅनल, या दोन्ही ठिकाणी संपूर्ण ताकदीने इलेक्शन लढवणार आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी आता हाही आमची जिलानी मंजिल आहे, त्यानंतर फातिमा मंजिल आहे, अनेक प्रकारच्या धोकादायक इमारती आझादनगरमध्ये झालेल्या आहेत. या आझादनगरचा विकास, रजिया असून द्या किंवा फातिमा मंजिल असून द्या किंवा जिलानी मंजिल असून द्या, या ठिकाणचा <clears throat> विकास करण्याचं काम मी करेल, याचं वचन या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना नागरिकांना देत आहे.